घरचा तंत्र या चॅनलमध्ये आज तुम्हाला एक मूल्यवान अशी वस्तू सांगतो, म्हणजे औषध नाही, तोडगा. की तोडगा कोणचा की तुमचे घरामध्ये सुख समाधानी धन दौलत पैसा अडका टिकण्यासाठी. काही काही माणसामध्ये पैसा टिकत नाही, आलेला पुरत नाही, किती आलं कुठं गेलेलं कळत नाही. असं सगळ्यासाठी एक तुम्हाला आज मी एक उपाय सांगतोय. उपाय फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. तर काय करायचे, तर नक्षत्र बघून ठेवायचे तुम्हाला. धनश्री नक्षत्र, पुष्य नक्षत्र, भरणी नक्षत्र आणि पौर्णिमा, दिवाळी, शिमगा, पाडवा अशा नक्षत्रा दिवशी तुम्हाला पाच झाडाच्या मुळ्या आणायच्यात उत्तरेकडल्या बाजूच्या. तर मुळ्या कोणत्या आणायच्यात? पिंपळाची झाड, वडाचे झाड, सौंदड, पांढरी मदार, रुई, पांढऱ्या रुईची, आंब्याची आणली तरी चालते. या या झाडाच्या मुळ्या आणायच्यात. मुळ्या आणून तुम्हाला काय करायचं, ह्याचे गंगाजलनं स्वच्छ धुवून ह्याची पूजापाठ करून तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून एक बारीक बारीक एक एक सव्वा इंचाच्या पूजेत ठेवायच्या देवघरात आणि सव्वा इंचाच्या तिजोरीत ठेवून द्यायच्या. प्रत्येक पौर्णिमेला ह्याची पूजा करायची, धूप दीप दीप दाखवून कुलदेवताला समाधान करून. बघा काही दिवसात तुम्हाला ह्याचा फरक बी कळेल आणि तुम्हाला फायदा बी होऊन जाईल. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा आणि श्रद्धेनं करा. राम राम.